हे आप्पे बघा किती छान दिसत आहे, अगदी टम्म फुगले आहे. यामध्ये मी कोणत्याही प्रकारचा सोडा किंवा इनोचा वापर केलेला नाही, तरी कलर बघा खूप छान आला आहे. हे बघा एकदम स्पंज झाले आहे. नमस्कार, मी स्नेहल, Snehal Kitchen या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण रव्यापासून अगदी झटपट असे आप्पे कसे बनवायचे ते पाहणार आहे. हे अगदी झटपट बनवून तयार होतात कमीत कमी साहित्यामध्ये आणि ब्रेकफास्टसाठी एकदम उत्तम पर्याय आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आप्पे बनवण्यासाठी प्रथम इथं मी एक वाटी रवा घेतला आहे, बारीक रवा घेतला आहे, तुम्ही जाड घेतला तरी चालेल. त्यानंतर एक वाटी दही घेतला आहे, दही मी इथं आंबट घेतला आहे आणि ताजं घेतलं आहे. तसेच चवीपुरतं मीठ घेतलं आहे. बाउलमध्ये मी हा रवा टाकून घेते. त्यात घेतलेलं एक वाटी दही टाकून घ्यायचं आहे. दही आंबट असेल तर आपल्याला आप्यांना अजून छान टेस्ट येते. पूर्ण दही यामध्ये टाकून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं. आधी पाणी न टाकताच आपल्याला फक्त दही आहे ते रव्यामध्ये पूर्ण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. दही मी इथे चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता अर्धी वाटीलाही कमी पाणी घेतलं आहे मी यामध्ये आणि ते देखील याच्यामध्ये रव्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. घट्टसरच बॅटर ठेवायचं आहे आपल्याला, खूप पातळ करायचं नाही आहे. आपला रवा चांगला यामध्ये फुलेल दही आणि पाणी टाकल्यामुळे. इथे रवा आपला चांगला मिक्स झाला आहे दही आणि पाण्यामध्ये. त्यामध्ये घेतलेलं मी चवीपुरते मीठ टाकून घेते आणि मिक्स करून घ्यायचं. आणि आता हे बॅटर आपल्याला एक 10 ते 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवायचं आहे. म्हणजे काय होईल त्याने आपला जो रवा आहे तो चांगला फुलेल, त्यामुळे आपल्याला हे बॅटर एक 10 ते 15 मिनिटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. आपला आप्याचं बॅटर रेस्ट होते तोपर्यंत इथं मी पॅनमध्ये तेल गरम करून घेतलं आहे अर्धा चमचा. त्यामध्ये जिरे मोहरी टाकते. जिरे मोहरी आपले इथे चांगले फुलू द्यायचे आहे. जिरे मोहरी आपले इथे फुलले की त्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकायची आहे आपल्याला. एकदम बारीक चिरून घेतले आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. हे परतून घ्यायचे आहे चांगले तेलामध्ये. त्यातच बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. त्यानंतर इथे मी एक छोटी वाटी गाजर चिरून घेतला, एकदम बारीक कापून घेतला आहे गाजर. हे एखादे 2 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये आपल्याला. भाजी तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तुम्ही याच्यामध्ये पालक बारीक कापून टाकले तरी चालेल, तसेच ढोबळी मिरची टाकली तरी चालेल. तुम्ही आवडीनुसार भाज्या कमी जास्त करू शकता. हे 2 ते 3 मिनिटं आपल्याला तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे.
तुम्ही इथे पाहू शकता, इथे 2 ते 3 मिनिटं भाज्या ह्या मी चांगल्या तेलामध्ये परतून घेतल्या आहे. मऊसर होईपर्यंत आपल्याला ह्या भाज्या परतून घ्यायच्या आहे. मिरचीचा कच्चेपणा जाऊपर्यंत 2 ते 3 मिनिटं चांगलं फुल गॅसवर आपल्याला हे भाज्या परतून घ्यायच्या आहे. आता मी गॅस बंद करते. भाज्या आपण परतून घेतल्या आहे आणि आपलं बॅटर देखील ते चांगलं व्यवस्थित झालं आहे. तुम्ही पाहू शकता रवा बघा किती छान फुलला आहे. हे बघा, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा आपण सोडा किंवा इनो वापरत नाहीये. फक्त हे 10 ते 15 मिनिटांसाठी आपल्याला हे बॅटर चांगलं भिजत ठेवायचं आहे. रवा छान फुलतो त्यामध्ये. आता घेतलेल्या ज्या भाज्या आहे परतून ते यामध्ये टाकून घ्यायचे आहे. मिक्स करून घ्यायचे चांगलं. हे बघा या प्रकारे असं पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे आप्याचं. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. आता आपण लगेचच आप्पे बनवायला घेऊया. इथं गॅसवर मी एक आप्पे पात्र ठेवून घेतलं आहे. अतिशय कमी आचेवर हे आपल्याला ठेवायचं आहे. त्यामध्ये मी चमच्याने सगळ्या आप्पे पात्रामध्ये तेल टाकून घेते. एक एक थेंब आपल्याला तेल यामध्ये टाकून घ्यायचं आहे. असं केल्याने काय होतं, आपले आप्पे आहे ते चिटकत नाही भांड्याला. आता एक एक करून आपल्याला यामध्ये आप्पे टाकून घ्यायचे आहे. हे बघा, या प्रकारे मी एक एक करून सगळ्या आप्पे पात्रामध्ये आपले आप्पे करून टाकून घेतले आहे या प्रकारे. आता यावर आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे आणि एक 2 ते 3 मिनिटं झाकून वाफ बसवायची आहे आपल्याला त्यामध्ये. एक 2 ते 3 मिनिटानंतर आता आपण पाहूया आप्पे. तुम्ही पाहू शकता याच्या कडा आहे ते एक एक करून असे सुटले आहे. याची एक बाजू आहे ती चांगली भाजून झाली आहे. तिला पलटी करायची आहे आपल्याला. हे बघा, सगळ्या बाजूने आपले आप्पे आहे ते एकसारखे निघत आहे. याला पलटी करायचं आहे आपल्याला. तुम्ही हात किंवा चमच्याच्या साहाय्याने करू शकता. दुसरी बाजू आपल्याला याची फ्राय करून घ्यायची आहे. हे बघा, खूप इझी निघत आहे आप्पे.
मी एक एक करून आपले सगळे आप्पे आहे ते पलटी करून घेते आता. तुम्ही पाहू शकता आप्प्यांना आपला कलर किती छान आला एक बाजूने. आपण याच प्रकारे आपली दुसरी बाजू आहे ती देखील याची चांगली फ्राय करून घेऊ. हे बघा, या प्रकारे आपण याची दुसरी बाजू देखील आहे ती चांगली फ्राय करून घेऊ. त्यावर मी थोडंसं तेल सोडते, म्हणजे खालची बाजू आहे ती देखील आपली चांगली फ्राय होईल. यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचा सोडा किंवा इनो वापरला नाहीये, तरी आप्पे बघा तुम्ही किती छान टम्म फुगले आहे. यावर मी झाकण ठेवते आणि अजून एखादा मिनिट आपल्याला यामध्ये वाफ बसवून घ्यायची आहे. 1 ते 2 मिनिटं झाले आहे. आता आपण आप्पे पाहूया. हे बघा, आपल्या आप्प्याची दुसरी बाजू आहे ती देखील छान फ्राय झाली आहे. तिला मी काढून घेते. एका चमच्याच्या साहाय्याने आपले हे आप्पे आहे ते काढून घ्यायचे आहे. हे बघा किती छान टम्म फुगले आहे. या प्रकारे मी आपले सगळे आप्पे प्लेटमध्ये काढून घेते. आप्पे मी इथं काढून घेतले आहे आणि पुन्हा आप्पे पात्रामध्ये मी सर्वांमध्ये तेल टाकून घेतलं आहे एक एक चमचा, सॉरी एक एक थेंब. पुन्हा दुसरी बॅच आपल्याला इथं टाकून घ्यायची आहे त्याच प्रकारे. यावर मी थोडंसं तेल टाकून घेते पुन्हा कडेकडेने आणि झाकण ठेवून आपल्याला पुन्हा 2 ते 3 मिनिटं चांगली वाफ बसवून घ्यायची आहे. गॅस कंटिन्यू आपल्याला मीडियम आचेवर ठेवायचा आहे, खूप कमी नाही आणि खूप फास्ट पण नाही. 2 ते 3 मिनिटं झाले आहे. आता आपण आप्पे बघून घेऊ. हे बघा, इथं याची देखील एक बाजू चांगली सुटली आहे. आपण याला पलटी करून घेऊ. अगदी आधी केलं त्याचप्रमाणे ही प्रोसेस करून घ्यायची आहे. आणि याची दुसरी बाजू आहे ती देखील चांगली भाजून घ्यायची आहे, आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. खूप छान फुगले आहेत टम्म एकदम. या प्रकारे तुम्ही हे आप्पे एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप टेस्टी लागतात. याच्या कडा रिकाम्या करून घ्यायच्या आहे आपल्याला आधी.
हे बघा, इथे मी आप्याची दुसरी बाजू देखील पलटी करून घेतली आहे. एखादं मिनटं फक्त आपल्याला ही आता वाफ घ्यायची आहे. यामध्ये थोडंसं तेल टाकून, नाही टाकलं तरी चालेल. आणि एखादा मिनटं फक्त आपल्याला यामध्ये आता वाफ घ्यायची आहे. हे बघा, एखादा मिनटं झाला आहे आणि आपले आप्पे देखील इथे तयार झाले आहे. मी आता गॅस बंद करते आणि आप्पे हे एका प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा, इथं आपले हे आप्पे आहे ते बनवून तयार झाले आहे. तुम्ही पाहू शकता किती छान दिसत आहे, कलर देखील मस्त आला आहे. तुम्ही हे चटणीसोबत खाऊ शकता किंवा तसेच खाल्ले तरी चालेल, कारण की त्यामध्ये आपण कांदा, मिरची, बाकीच्या सगळ्या भाज्या परतून टाकल्या आहे, त्यामुळे खूप छान लागतात. तुम्ही हे आप्पे बघू शकता, हे बघा खूप मऊ झाले आहे. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा आपण इनो किंवा सोडा वापरलेला नाही आहे. हे असेच खायला खूप छान लागतात. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. एकदा ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. खूप सिंपल आहे, खूप टेस्टी लागते हे आप्पे, अगदी झटपट बनवून तयार होतात. पुन्हा भेटूया आपण एका अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि खुश राहा.